विजय हेगडे, आम आदमी पार्टी शहर संघटक. एक 15 दिवसामागे इथं कन्स्ट्रक्शनचं काम केलं आहे, गटरीचं काम केलं आहे तिथं. आधी संडासचं आउटलेट आहे, त्याच्यावरच त्यांनी कॉन्क्रीट टाकलेलं आहे. कॉन्क्रीट टाकल्यामुळे ते पाणी बॅक माराले, संडास ओव्हरफ्लो होऊन बाहेर पाणी आले ते, त्यामुळे नागरिकांना गैरसोय झाल्या. ते पाणी बाहेर येत असल्यामुळं ते आता संबंधित अधिकाऱ्यांना आपण सांगून हे काम करून घ्यावे. आता ते काम कराल्यात, घाण वगैरे काढायला. तिकडे अशी परिस्थिती झाली की पाणी बॅक मारले, गटरीचं पाणी पण तुम्हाला आले आणि संडासचं पाणी पण आउटलेटनं बाहेर जाईना. त्यामुळे प्रचंड नागरिकांची गैरसोय आल्या. माझी विनंती आहे महानगरपालिकेला, एवढे पैसे खर्च करून आपण नागरिकांना चांगली सुविधा देण्यासाठी ते खर्च केलेलं ते गटरीचं काम, चॅनलचं काम. तर ते चॅनलचं काम त्यांनी चॅनलचं त्यांनी टाकताना ते आउटलेट बघितलेलं नाही, गटरीचं पाण्याचं वाव बघितलेलं नाही, येऊन नुसतं टाकून करून गेलेले आहेत. हे कुठेतरी चुकीचं आहे आणि हे ना महानगरपालिकेने लक्ष देऊन व्यवस्थित करून देण्यात यावी एवढीच आमची विनंती आहे. नाहीतर मग आम्हाला नाईलाजानं महानगरपालिकेच्या दारात येऊन आम्हाला आंदोलन करावं लागणार. ही वेळ आमच्या येऊ नये, कारण का नागरिकांची तुम्ही प्रतिक्रिया बघा, तिथे राहणारे रहिवासींची. मामा, तुमची काय प्रतिक्रिया सांगा जरा.
हे पहा साहेब, नमस्कार. हां, हे पहा, जे त्याने काम जे केलेलं आहे ते चुकीचं केलेलं आहे. संडास ओव्हरफुल जी पाईप आहे ते त्याच्यावर कॉन्क्रीट पडलेलं आहे गटरीचं मोठ्या. तिथं ते कोरून पाईप ओपन केल्याशिवाय ही बंद होणार नाही. काय एवढीच आमची विनंती आहे. काय तेवढं करून आम्हाला द्या एक दोन दिवसाच्या आत.
इथं लहान मुलं खेळत असतात, त्यांच्या मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण व्हायला आहे.
हां, लहान मुलं खेळत असतात, जर जर पडली तर अवघड होऊन बसेल.
आणि आमची विनंती आहे महानगरपालिकेला, आरोग्य विभागाला आणि पौडी विभागाला पण, की त्या 2 दिवसात हे सगळं आमचे जे काही समस्या आहेत त्या नसताना तुम्ही आमच्यासाठी उपलब्ध केल्या. पैसे पदरचे खर्च करून महानगरपालिकेचे 30-30, 40-40 लाख रुपये खर्च करून लोकांना तर अडचणीत आणत असतील तर हे कुठेतरी योग्य नाही आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.